अब्दुलाटचे सुपुत्र, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी पक्षप्रतोद, कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष, भाजपचे विजय जयसिंग भोजेसर यांची कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच शिरढोण तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते व कोळी महासंघाचे मराठवाडा संपर्क प्रमुख व भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते सातगोंडा उर्फ पोपट पुजारी यांची कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भाजपा पक्षवाढीसाठी ज्यांनी सुरुवातीपासून समाजातील सर्वसामान्यांच्यासाठी कार्य केलं, त्यांच्यामध्ये पोपट पुजारी यांचा समावेश होतो. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, महेश जाधव यांच्या मान्यतेनुसार भाजपा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी निवडी जाहीर केल्या. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर अनमली.